नमस्कार, मी राम जाधव, शासकीय योजना अभ्यासक तथा शासनाच्या विविध योजनेचा लाभ घेऊन एक कोटी एकतीस लाख रुपयाच्या योजनेसाठी पात्र ठरल्याने मी एक लाभार्थी आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण विदर्भ आणि मराठवाड्याच्या शेतकऱ्यांना एक अत्यंत आनंदाचा एक संदेश देणार आहे. त्याच्यामध्ये विदर्भ आणि मराठवाड्याचे जे दूध उत्पादक शेतकरी आहेत त्यांच्यासाठी अत्यंत एक आनंदाची बातमी आहे की विदर्भ मराठवाडा दुग्ध विकास प्रकल्प टप्पा क्रमांक दोन या योजनेचा शुभारंभ झालेला आहे. आणि या योजनेमध्ये लाभ घेण्यासाठी पात्रता काय आहे, त्याचे निकष काय आहेत, ते आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. माझ्या शेतकरी दूध उत्पादकांना एक अत्यंत आनंदाची बातमी आहे की म मराठवाडा विदर्भ प्रकल्प टप्पा क्रमांक दोनमध्ये दुधाळ गाई आणि जनावर वाटप होणार आहे. आणि याच्या माध्यमातून शेतकरी जे दूध उत्पादक शेतकरी आहेत त्यांना आपल्या ध्येयापर्यंत पोहोचण्यासाठी मराठवाडा विदर्भ प्रकल्प टप्पा क्रमांक दोन याचा फार मोठा लाभ होणार आहे. त्यांच्या माध्यमातून त्यांना दुधाळ गाई आणि जनावर वाटप होणार आहेत. याच्यामध्ये शेतकऱ्यांना उच्च उत्पादन, दूध उत्पादन क्षमता असलेले दुधाळ गाई आणि जनावर वाटप होणार आहेत. आधुनिक पद्धतीने दुग्ध व्यवसाय कसा करायचा याचा सुद्धा त्यांना ट्रेनिंग देणार आहे, त्याचं प्रशिक्षण देणार आहेत. एकोणीस जिल्ह्यामध्ये छत्तीस हजार पशुपालकांना या, या ट्रेनिंगचा लाभ होणार आहे. आणि ते म विदर्भ मराठवाडा दूध दुग्ध विकास प्रकल्प या प्रकल्पासाठी पात्रता काय आहे, तर पशुपालकाकडे किमान तीन दुधाळ जनावरे त्यांची स्वतःची असावी, किमान एक एकर जमीन त्यांची त्यांच्याकडे स्वतःची असावी असावी किंवा भाडेपट्ट्याने घेतलेली असावी. दूध उत्पादकाने मागील एक वर्षामध्ये कमीत कमी तीन महिने दूध त्यांनी आपल्या दूध संकलनावर संकलन केंद्रावर टाकलेले असावे आणि त्याचं सर्टिफिकेट लावणे बंधनकारक आहे. एका कुटुंबातील एकाच व्यक्तीला या प्रकल्पाचा आणि या <clears throat> जनावराचा लाभ मिळणार आहे. आणि हे जे अर्ज करण्याची जी पद्धत आहे, तुम्ही तुमच्या या मोबाईलच्या माध्यमातून सुद्धा ऑनलाईन अर्ज करू शकता. याच्यामध्ये अर्ज करण्यासाठी तुमचं आधार कार्ड जवळ असणं आवश्यक आहे. त्याच्यानंतर मोबाईल तुमचा मोबाईल नंबर तुमचा जवळ असणं आवश्यक आहे. त्यानंतर दूध संकलन केंद्राचा दाखला, जे की सर्टिफिकेट तुम्हाला दूध संकलन केंद्राने दिलेले आहे ते सर्टिफिकेट जवळ जवळ असणं आवश्यक आहे. तुमचं राशन कार्ड जवळ असणं आवश्यक आहे. तुमचं बॅ बँक पासबुक जवळ असणं आवश्यक आहे आणि सातबारा आणि जनावराचा टॅक्ससुद्धा तुमच्या जवळ असणं आवश्यक आहे. अर्ज करण्याची पद्धत एकदम सोपी पद्धत आहे. तुमच्या मोबाईलवरून तुम्ही हे हा अर्ज करू शकता आणि मराठवाडा दुग्ध विकास प्रकल्प टप्पा क्रमांक दोनचा तुम्ही लाभ घेऊ शकता. याच्यामध्ये तुम्हाला जनावरांसाठी मुरघाससुद्धा पन्नास टक्के अनुदानावर वाटप होणार आहे. तर कडबा कुटीसुद्धा याच्यामध्ये तुम्हाला पन्नास टक्के अनुदानावर वाटप होणार आहे आणि जनावरांसाठी सुद्धा तुम्हाला पन्नास टक्के अनुदान दिले जाणार आहे. तर शेतकरी दूध उत्पादकांना विनंती आहे की जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी या योजनेचा लाभ घ्यावा. <clears throat> धन्यवाद.